नमस्कार, मी स्वप्नील जोशी. 29 मार्चला alibaba आणि चाळीशीतले चोर नावाचा सिनेमा येतोय. आमच्या मित्रमैत्रिणींचा सिनेमा आहे. नाच ग घुमा या आमच्या आगामी चित्रपटाच्या संपूर्ण टीमकडून चाळीशीतल्या चोरांना मनापासून शुभेच्छा.
Thank you, thank you. अर्थातच आम्ही चाळीशीतले चोर, आमची टीम इथे आलेली आहे आणि आमच्याकडनं सुद्धा सगळ्यांना हॅपी होली आणि अर्थातच नाच ग घुमा या चित्रपटाला मनपूर्वक शुभेच्छा. हा चित्रपट 1 मे रोजी तुमच्या भेटीला येणार आहे. धमाल चित्रपट आहे. तुम्ही परेश मोकाशींचे सिनेमे याच्या आधीही पाहिलेले आहेत, स्वप्नील जोशीचे सिनेमे पाहिले आहेत, सगळ्यांचे नामं आहे. धमाल film आहे. मधुगंधानी धमाल केली आहे. अर्थातच आमचे सगळे मैत्रिणी, सरप्राईज पॅकेज इकडे तुम्हाला दिसतंय. सो आमच्या सगळ्या alibaba आणि चाळीशीतले चोर या टीमकडनं नाच ग घुमा या चित्रपटाला मनपूर्वक शुभेच्छा.
थोडं टाईट, थोडं लूज झाला कॅरेक्टर, थोडं टाईट, थोडं लूज.
कशी मी नाचू, कशी मी नाचू.
29 मार्च आणि 1 मे.